खरं तर बत्तीस रायगड लोकसभा मतदारसंघाची निवडणूक आणि ही निवडणूक या ठिकाणी संपन्न होत असताना बरीचशी चर्चा, बरीचशी वल्गना या ठिकाणी झाली. ज्या वेळेला निवडणुकीला समोर जायचं होतं त्यावेळेला तुम्हाला वाटलं असेल की बाबा आपण सर्व कार्यकर्ते पदाधिकारी विकास गोगावलेंचं नाव लोकसभेसाठी सुचवतो, मग हे अचानक असं कसं काय झालं? तर आपल्या सर्वांना माहिती असेल की मी प्रथमच आपल्याला बोललो होतो किंवा कुठल्याही वृत्त वृत्तमानपत्राला किंवा टीव्हीच्या चॅनलला कधीच कुठल्या बोललो नव्हतो की मी लोकसभा लढवायसाठी इच्छुक आहे म्हणून. परंतु जनतेचा प्रेम, जनतेचा विश्वास आणि जनतेचा आशीर्वाद आणि मग सगळ्या गोष्टी झाल्याच्या नंतर किंवा कुठेही आमदार साहेबांनी स्टेटमेंट दिले नाही, कारण की महायुतीचा उमेदवार जो असेल त्याचं काम आम्ही निश्चितपणे करणार असा शब्द सुनीलजी तटकरे साहेब यांच्या समोर माननीय एकनाथ शिंदे साहेबांना आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी दिला. साहेबांनी विश्वास ठेवला, साहेबांनी विचारलं आम्हाला की काय परिस्थिती आहे, तर साहेबांनी एकच वाक्य सांगितलं मी की सर्वात जास्त सहा विधानसभा मतदारसंघातला कुठला लीड असेल तर हे महाड पोलादपूर माणगावचा आपल्याला लीड असता असल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास मी शिंदे साहेबांना या ठिकाणी दिलेला आहे. म्हणजे बऱ्याचशा वल्गना या ठिकाणी झाल्या. आमचे भाऊशेठ दिविलकरांनी आज या ठिकाणी पक्षप्रवेश केला, बाला बेलोशी शेठ यांनी पक्षप्रवेश केला. गेल्या कित्येक वर्षाचे आमचे हे असे, परंतु भाऊची किंवा आमची कधी काय अशी ठसन नव्हती की बाळा बेलोशींसोबत नव्हतं, परंतु त्यांनी निष्ठेने प्रामाणिकाने ज्या ज्या पक्षामध्ये होते त्या त्या नेत्यासोबत त्यांनी प्रामाणिक आणि निष्ठेने या ठिकाणी काम केलं. म्हणजे आज या दोघांचा या विभागामधला प्रवेश होणं जर का आपण पाहिलं तरी येणारी विधानसभेची येणारी लोकसभेची नांदी आहे आणि या नांदीमध्ये सुनीलजी तटकरे साहेब आपण केंद्रामध्ये मंत्री आणि या रायगडचे खासदार म्हणून परत निवडून जाणार आहात आणि भरत शेठ या मतदारसंघातला आमदार म्हणून आणि या महाराष्ट्राचे मंत्री म्हणून आपल्याला या ठिकाणी पाहायचं येणार दोन हजार चोवीस ला. म्हणजे या दोघांनी जो विश्वास आमदार साहेबांवरती दाखवला, आमच्यावरती दाखवला, भाऊ मी आपल्याला शब्द देतोय, बाळादादा आपल्याला शब्द देतोय की आपल्या सहित जेवढे कार्यकर्ते जेवढे पदाधिकारी उद्या या ठिकाणी पक्षप्रवेश करणार आहेत त्यांच्या विश्वासाला भरत शेठ किंवा विकास कधी तडा जाऊन देणार नाही, हा शब्द मी आपल्याला कालेश्वरीच्या चरणी या ठिकाणी देतोय. कारण आम्ही एखाद्याला सांगितलं की तो सांगितलं म्हणून आज जेवढ्या हजारोच्या संख्येने पक्षप्रवेश होत आहेत, तटकरे साहेब थोडासा या मतदारसंघाची जर का दोन्ही सभा थोडीशी उशिरा झाली असती, समजा एक आठवड्याने किंवा चार पाच दिवसांनी, तर ह्याच्यापेक्षा आधी बंपर धमाका आपल्याला दाखवला असता आम्ही की या महाड पोलादपूर माणगावमध्ये भरत शेठची करिश्मा काय चालतो तो. कारण की उद्या भविष्यामध्ये जे आमदारकीला उभे राहणार आहेत भरत शेठच्या विरुद्ध त्यांच्याकडे उद्या कार्यकर्ते पदाधिकारी प्रचाराला असणार आहेत का नाही हे पण आम्ही सांगू शकत नाहीये. कारण की तुमचे असणारे आज साथ आणि जे भरत शेठच्या माध्यमातून आपला या रायगड जिल्ह्यामध्ये प्रथमच प्रचाराचा शुभारंभ आपण या ठिकाणी केला.
आणि आपलं नशीब चांगलं आहे की कुठल्याही निवडणुकीला आम्ही तिघही म्हणजे आई वडील किंवा मुलगा कुठल्याही निवडणुकीला कुणाच्या कधी आलो नाही, तिघही आलो तर वेगवेगळ्या ठिकाणी आलो, परंतु आपल्याला साथ देण्याकरता आज पूर्ण गोगावले कुटुंब इथं उपस्थित आहे. आणि उद्या भविष्यामध्ये जी नैतिक जबाबदारी आपण स्वीकारलेली आहे आणि जो शब्द भरत शेठला जो आम्हाला कार्यकर्त्यांना या ठिकाणी दिलेला आहे की येणाऱ्या विधानसभेला मला त्यांनी सांगितलेलं आहे की विकास, मी आणि अनिकेत आणि अदिती दोन पावलं तुझ्या आणि भरतशेठपेक्षा जाऊन भरतशेठचा प्रचार करून भरतशेठला पन्नास हजार मताधिक्य निवडून आणायची जबाबदारी तटकरे साहेबांनी स्वीकारलेली आहे. जर का मागील तीन निवडणुका आपण पाहिल्या, दोन हजार चौदाची लोकसभा, दोन हजार एकोणीसची लोकसभा आणि दोन हजार चोवीसची लोकसभा, तर दोन्ही लोकसभेला आम्ही तुमच्या विरुद्ध या जिल्ह्यामध्ये प्रचार केला आणि खासदार आनंद गीतेना या मतदारसंघात आठ आठ वेळेस जनतेने निवडून दिलेलं आहे. आठ आठ वेळा निवडून देत असताना या माणसांनी काय केलं तर फक्त आले, लोकांना सांगितलं, लोकांच्या मुठ्या आवळून घेतल्या, लोकांकडून शक्ती या ठिकाणी कबूल करून घेतल्या आणि कधीच या जनतेची कामं यांनी केली नाही. आणि जनतेची कामं न कर केल्यामुळे लोकांनी त्यांना मागच्या निवडणुकीमध्ये नाकारलं, याही येणाऱ्या निवडणुकीमध्ये नाकारलं. त्याच वेळेला तटकरे साहेबांनी भरत शेठला सांगितलं होतं की शेठ, मला येणाऱ्या दोन हजार चौदाच्या निवडणुकीला तुम्ही साथ द्या, तर शेठनी साथ काय त्यावेळेला दिली असती तर कदाचित लोकसभेची जी एकवीसशेची सीट गेली होती ती आज तिसऱ्यांदा तटकरे साहेब या जिल्ह्याचे खासदार असते. परंतु एकदा पक्षाने आदेश दिला, एकदा आपल्या कार्याध्यक्षाने, एकदा आपल्या पक्षप्रमुखांनी जो आदेश दिला त्या आदेशाचं पालन करायचं काम आदरणीय आमदार भरत गोगावले यांनी केलेलं आहे. पहिल्या लोकसभेला साडे सोळा हजार मताधिक्य या महाड पोलादपूर माणगावच्या मतदारसंघाने दिलं. आपली दोन हजार एकोणीसला निवडणूक लढवला. तटकरे साहेब बोलतोय तर थोडंसं बारीकीने ऐका, त्यावेळेला साडेसात हजार मताधिक्याचा गीते साहेबांना आम्ही या ठिकाणी लीड दिला. आणि मंडळी तुम्ही पण सर्वांनी ऐका की ते लीड दोन हजार एकोणीसचा साडेसात हजार मताधिक्याचा आपल्याला तोडून तटकरे साहेबांना पंचवीस हजार मताधिक्याचं लीड या येणाऱ्या निवडणुकीमध्ये द्यायचं आहे. मंडळी ज्या वेळेला आपण लीड देऊ त्यावेळेला देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यामध्ये खासदार म्हणून, या रायगडचा मावळा म्हणून, या भारत सरकारमध्ये केंद्रीय मंत्री म्हणून त्यांना मी या ठिकाणी शुभेच्छा आपल्या वतीने देतोय. आज या जिल्ह्यामध्ये आपण फिरतोय, या तालुक्यामध्ये फिरतोय, विविध मतदारसंघामध्ये विविध गावामध्ये आपले पदाधिकारी कार्यकर्ते फिरतायत आणि कार्यकर्त्यांच्या माध्यमातून जे होणारा प्रचार, तटकरे साहेब मी आपल्याला विनंती करतोय की आपल्याही देखील काही पदाधिकाऱ्यांना कार्यकर्त्यांना तुम्ही सूचना द्या.
की जिथं जिथं गरज पडेल तिथं तुम्ही तिथं तिथं तुम्ही उबाठाचे कार्यकर्ते फोडायचा प्रयत्न करा. कारण की सुभाष शेठ सारखे, बंडेभाऊ सारखे यांचे असणारे काही सोयरी, काही संबंध त्यांनी जाऊन तिथं लोकांशी बसलं पाहिजे, बोललं पाहिजे की आपल्याला सुनीलजी तटकरे यांना निवडून द्यायची आज काळाची गरज आहे. कारण की या रायगड जिल्ह्याचा जर का विकास पाहायचा असेल, गेल्या पाच वर्षामध्ये, अडीच वर्ष तर कोरोनामध्ये गेले, परंतु गेल्या दीड वर्षामध्ये जे आमदार साहेबांनी या महाड पोलादपूर माणगावच्या मतदारसंघासाठी साडेतीन हजार साडेतीन हजार कोटीचा निधी या ठिकाणी आणू शकले. उद्या भविष्यामध्ये आपण हक्काने तटकरे साहेबांकडे भांडून पण या मतदारसंघासाठी केंद्रातनं दोन ते दीड हजार कोटीचा निधी आणू शकतो. म्हणजे या सगळ्या गोष्टीची विचारधारा केली. आज तटकरे साहेब आपल्या सर्व कार्यकर्त्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने मी इकडंच आमची वरदायिनी देवी आहे तिच्याही चरणी साकडं घालतो आणि तळुशी मातेलाही साकडं घालतो की तुम्ही आणि भरत शेठ दोन्ही एकत्र एक केंद्रामध्ये आणि एक राज्यामध्ये ज्या वेळेला एकत्र निवडून द्याल त्यावेळेला माझ्या मनातला जो काय नवस आहे तो त्या ठिकाणी तुमच्या दोघांच्या साक्षीने आपण फेडू आणि या जनतेच्या साक्षीने. परंतु आपण या सगळ्या गोष्टीची विचारधारा आज मागं ठेवू. जे आपल्यावरती गद्दारीचा शिक्का या ठिकाणी उमटवत आहेत, जे आपल्याला सांगता त्यांना टकमक टोकावरून ढकलून ढकलून दिला पाहिजे, जे आपल्याला बाटलीमध्ये बंद करायला निघालेले आहेत. काल परवा परत त्यांनी स्टेटमेंट दिले आपल्यावरती की गीते साहेब एक स्वच्छ चरित्र्याचे आहेत, त्यांच्यावरती कुठलाही डाग नाही, समोरचे जे आहेत ते भ्रष्टाचारी आहेत, आमदार साहेब गद्दार आहेत. आता यांना माहिती आहे का यांच्या बाबतीत त्यांनी किती पक्ष बदलले, चार चार पाच पाच पक्ष बदलून आज परत उबाठामध्ये आले आणि उबाठामध्ये येऊन आम्हाला निष्ठावंत शिकवतायत. ज्यापासून ज्या वेळेला पासून भरत शेठनी धनुष्यबाण हातामध्ये घेतलेला आहे तेव्हापासून धनुष्यबाणाच्या विचाराशी, तेव्हापासून बाळासाहेबांच्या विचाराशी ते काम करतायत. आणि तटकरे साहेबांनी पण जेव्हापासून घड्याळ हातामध्ये घेतलेलं आहे तेव्हापासून घड्याळाचंच काम या ठिकाणी करतायत. मंडळी, कुणी पक्ष बदलला नाही, पक्ष उलट आपल्या सोबत राहिला, परंतु पक्षाचे जे प्रमुख होते लोकांनी त्यांना बाजूला फेकलं. म्हणून आज शिंदे साहेबांच्या पाठीवरती जनतेच्या कुठल्याही कामाला नाही बोलत नाही. आपला मुख्यमंत्री असो, आपला उपमुख्यमंत्री असो, भरत शेठ सारखा माणूस तिथं गेल्याच्या नंतर कुठलाही पत्र असू दे त्याला ताबडतोब रिमार्क म्हणून त्याला मंजुरीला या ठिकाणी जातं. तटकरे साहेबांसारखा माणूस गेला मुख्यमंत्री मुख्य उपमुख्यमंत्र्याकडे, त्यालाही लगेच ताबडतोब पत्राला मंजुरी दिली जाते. म्हणजे आज ज्या वेळेला आम्ही तुम्हाला सांगतोय, आज आम्हाला कल्पना आहे की चाळीस चाळीस पन्नास पन्नास वर्षाचे माझे सर्व निष्ठावंत वडीलधारी मंडळी या ठिकाणी आहेत, माता बहिणी या ठिकाणी आहेत, ते विचार करत असतील की आपण बाणाशिवाय कसा बटन दाबणार, परंतु आपल्याला सांगतो की धनुष्यबाणाचा बटनच त्या मशीनवरती नसणार आहे. म्हणून आपल्याला सर्वांना काळजावरती दगडावरती बोट ठेवून हा सोन्याचा हिरा आपल्या केंद्रामध्ये पाठवण्यासाठी येणाऱ्या सात मेला घड्याळावरती बटन दाबून त्यांना भरघोस मताने या ठिकाणी विजय करायचा आहे. त्यानंतर येणारी ऑक्टोबर मध्ये विधानसभा आहे, त्या ऑक्टोबरच्या निवडणुकीमध्ये आमदार भरत गोगावले त्यावेळेला धनुष्यबाण असणार आहे. मग त्यावेळेला घड्याळाचा विचार नाही करायचा आपल्याला किंवा हाताचा पंजा नाही विचार करायचा, त्यावेळेला फक्त आणि फक्त धनुष्य बाणाला बटन बटन दाबून आमदार साहेबांना भरघोस मताने या ठिकाणी निवडून द्यायचंय. जाता जाता आपल्याला एकच सांगतो, एकच घोषणा द्यायची आहे माझ्यासोबत, छत्रपती शिवाजी महाराज की, हिंदू सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा, एकनाथ शिंदे साहेब तुम आगे बढ़ो, शिवसेना भाजपा आरपीआय महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे साहेब तुमचा, आमदार भरत गोगावले आगे बढ़ो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.